यांचं फ्री चाललेलं आहे आणि
नमस्कार, माझं नाव अरुण मोरे.
त्यांची ताकद, हे सगळे आठ पॅरामीटर आपण सांगतो.
बिलकुल. आणि आपण हॉस्पिटलमध्ये गेलं तर तिकडं सर किती चार्जेस लागतात हे टेस्ट करायला?
अ, हे हे जर टेस्ट सगळे करायचे असतील तर कमीत कमी दहा ते साडेदहा हजार रुपये लागतात, जे आम्ही फ्री करतो. फ्री हेल्थ चेकअप आहे. आपण लोकांची पूर्ण हेल्थ चेक करतो, ज्याच्यामध्ये त्यांना हॅपी आणि हेल्दी कसं राहता येईल हे सांगतो. फ्री ऑफ कॉस्ट आहे पूर्ण. फ्री चेकअप करतो.
तर ह्याच्यामध्ये काय काय असणार आहे सर चेकअप मध्ये?
याच्यामध्ये आपले सात ते आठ पॅरामीटर आपण सांगतो, ज्याच्यामध्ये तुमचं वेट, तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल, तुमचं बी एम आय, तुमचं ब्लड आणि तुमच्या जॉईंटची ताकद, हे सगळे आठ पॅरामीटर आपण सांगतो.
हा. बिलकुल. आणि ह्याच्यामध्ये काय म्हणजे कशासाठी एवढं तुम्ही चालवलेलं आहे?
अ, आजकाल नाही, हे फ्री आहे.
तुम्हाला काय पैसे वगैरे भेटतात का ह्याचे? काय फ्री?
आजकाल तुम्ही बघितलेलं आहे लोकांचं लाईफ कसं आहे, सगळं बाहेरचं खातात, जंक फूड खातात, त्यामुळे त्यांची हेल्थ बिघडत चाललेली आहे. तर आपण हेल्दी आणि हॅपी कसं राहायचं यावरती सगळं मार्गदर्शन करतो लोकांना फ्री ऑफ कॉस्ट.
पण सर म्हणजे लोक तर पैसे घेतात, दवाखान्यामध्ये गेलं तर हजारो रुपये लागतात ते चेकअपला, तुम्ही कसं काय देऊ राहिलेले सर?
सर, हे आमच्या वेलनेस इंडस्ट्री करतो आणि हे कॅम्पेन करतो, लोकांना फ्री ऑफ कॉस्ट ही मदत करतो, जेणेकरून ते हॅपी राहते, आपल्याला ब्लेसिंग मिळते आणि आम्ही पण आनंदी राहतो त्याच्यात.
बिलकुल. चालेल ना. स्टार्टिंगला काय करावं लागणार मला?
ते असेल तर आपलं रजिस्ट्रेशन इथं करायचं.
हा.
रजिस्ट्रेशन केलं की तुमचा रिपोर्ट, यांचा रिपोर्ट चालू आहे.
ओके.
तुमचं नाव काय सर?
कासिम शेख.
कासिम. वय किती sir?
Forty three.
Forty three. कुठे राहता?
मी राहिला येरवडा नागपूरचा.
या.
सर एक विचारायचं होतं, ऍक्च्युअली मध्ये तुमचा व्हिडिओ बनवत आहे आम्ही आणि हे जाणार आहे आपले संतोष शिंदे ऑफिशियल चॅनल वरती, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम तर नाही ना सर?
हा, येस. हा, ओके ओके. नाही नाही, काय
बिलकुल माहिती तर देणार ना तुम्ही?
बिलकुल.
ओके मंडळी, मी कासिम शेख आणि आज तुम्ही संतोष शिंदे या चॅनलवरती मला बघत आहे. आज स्पेशली असं वाटलं की स- अ, साहेबांच्या चॅनलवरती काहीतरी एक वेगळी माहिती आणावी, तर एक हेल्थ ह्याच्यानुसार मी माहिती आणू राहिलेले. तर मी हेच बोलणार आहे की व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. आणि ह्यांना विचारू आपण पुढचा कॅम्प कुठं असणार आहे, तर त्याच्यामध्ये पण मला असं वाटतं की हजारो संख्येने आपण पार्टिसिपेट करायला पाहिजे. बघा ह्यांचं फ्री चाललेलं आहे आणि आपण हॉस्पिटलमध्ये गेलं तर तिकडं सर किती चार्जेस लागतात हे टेस्ट करायला?
अ, हे हे जर टेस्ट सगळे करायचे असतील तर कमीत कमी दहा ते साडेदहा हजार रुपये लागतात, जे आम्ही फ्री करतो. आणि अ, पुढं होणारे आजार टाळण्यासाठी आपण मार्गदर्शन करतो, जे करून तुम्ही हॅपी आणि हेल्दी राहता, मेडिकल फ्री लाईफ जगता, मेडिसिन फ्री लाईफ जगता आणि मोठमोठे आजार टाळू शकता.
बिलकुल. चला मंडळी, आपण पहिला टेस्ट पार करू आपण. तर पहिला टेस्ट काय असते?
मंडळी, इथं आलं, वजन चेक करायचं होतं. आधी तुम्हाला सरांबरोबर भेट घालून देतो. सर, आपले स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. सर, आपला परिचय द्या आणि तुम्ही का हे करू राहिलेले सर, एवढं वेळ तुम्ही देऊ राहिलेले पब्लिकसाठी सर, आणि बिलकुल फ्री मध्ये तुम्ही देऊ राहिलेले, तर ह्याचं कारण काय sir?
Thank you, thank you so much sir. माझं नाव अरुण मोरे, माझं वय चौसष्ट आहे. आज मी जे दिसतंय पाच वर्षापूर्वी असा नव्हता. तब्येत एकदम म्हणजे फुगलेली होती, गाल फुगलेले, पोट, चहाचा टेबल माझा इथं होता, साठ टायर्स होते, चालताना प्रॉब्लेम यायचा आणि मला पार्किन्सन आहे. हे लहानपणापासून नव्हतं, आईला होतं, आईच्या वडिलांना होतं, त्यामुळे वयाच्या चाळीसव्या वर्षी सुरू झालं. आणि मी ॲथलेटिक होतो, long distance races, football, district level football player होतो. मुंबई पुणे सायकलिंग पण मी केले. कमलाकर धेंडे जे आहेत केरळाला, त्यांच्या क्लब थ्रू मी रिप्रेझेंट करायचो. एवढी सगळी हेल्थ चांगली होती, पण त्या पार्किन्सनमुळे कंडिशन अशी झाली शेवटी. आणि मी बाईक रायडिंग पण करतो. मी कोकणस्थ तीनशे किलोमीटर असे आमचे पन्नास साठ राऊंड गावी झालेले.
सर, आपलं वय किती आहे सर?
आता चौसष्ट
चौसष्ट.
आहे. चाळीस हे सुरू झालं. अठ्ठावन्नव्या वर्षी मी रिटायर झालो. रिटायरमेंटच्या वेळेस कंडिशन अशी बेकार होती. गाडी चालवताना लोक मला गाडी आडवी घालायची, म्हणायचे काका तुम्हाला ट्रीट आले, गाडी सोडा, आम्ही गाडी सोडतो घरी, तुम्हाला ट्रीटमेंट झाल्यावर तुम्हालाही सोडतो. एवढी भयानक कंडिशन होती.
बिलकुल
ते एकदा झालं, पाच वेळा झाल्यानंतर मुलं पण म्हणाले आत्ता तुम्ही रिटायर आहे, गाडी पण रिटायर.
बिलकुल. सर, आता पुढचं प्रोसेस काय करायचं आपल्याला?
एक्झॅक्टली सर. मग मी हेल्थ कम्युनिटी जॉईन केली.
हा,
आज बघा पाच वर्षांनी माझं दहा किलो फॅट लॉस झालंय आणि मी मेडिसिन फ्री लाईफ जगतोय आज. मी हे म्हणजे एवढ्या आनंदाचं जीवन जगतोय. मला वाटतं की आजूबाजूला जे लोक आहेत त्यांनी याचा फायदा का घेऊ त्यांनी, त्यामुळे आम्ही वेलनेस इंडस्ट्री जॉईन केली.
बिलकुल घ्यावं घ्यावं.
काय आम्ही लोकांचे तुमचे पाच सहा पॅरामीटर्स आम्ही चेक करतो. उदाहरणार्थ body fat, visceral fat, B M I, B M R, muscle mass. याच्यावरून आम्ही लोकांना सांगतो की तुम्ही काय केलं पाहिजे, वजन कमी करण्यासाठी काय केलं.
सर, आता वजन चेक करायचं का?
करूया का आता?
हा. हो सर. हा
आत्ता तुमचं वजन सेव्हन्टी नाईन पॉईंट फोर आहे. त्यांचं द्या सर.
सर, हे काय वाटतं तुम्हाला वजनमुळं?
ते सांगतो मी तुम्हाला.
<laughs> खूप जास्त आहे का?
ते
हे बघा सर, आता हे तुमचे पॅरामीटर आलेले आहेत.
हा,
याच्यामध्ये तुमचं सात किलो वजन जास्त आहे, सात किलो वजन जास्त आहे.
सात किलो जास्त.
त्यानंतर चरबीचं प्रमाण वाढलेलं आहे, कोलेस्ट्रॉल पण वाढलेलं आहे, करेक्ट.
ओके.
आणि तुमचं मसल मास कमी होत चाललेलं आहे, करेक्ट. त्याच्यामुळे तुम्ही आता काय करायचं, तुमच्या जेवणामध्ये, जेवणाच्या शैलीमध्ये आणि जे लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये थोडी बदल करायचा. म्हणजे एक्सरसाइज करायची, राईस आणि चपाती एकत्र खायचं.
एज काय?
दिवसाला तुम्ही कमीत कमी साडेतीन लिटर पाणी प्यायचं, बरोबर. आणि सहा ते सात तास झोप कंपल्सरी घ्यायची.
वन सेव्हन्टी फाय तास.
आठ
सहा ते सात तास रोज झोप, शांत झोप कंपल्सरी.
बिलकुल.
म्हणजे तुमच्या ह्या पॅरामीटरमध्ये खूप चांगला फरक पडेल.
ओके. फक्त राईस आणि चपाती खायची नाही, एकत्र खायची.
एकत्र खायची नाही, एकत्र खायची नाही. एक तर राईस घ्यायचा किंवा फक्त चपाती घ्यायची.
बाकीचं नॉनव्हेज वगैरे
ज्वारी भाकरी खाऊ शकता, नॉनव्हेज चालेल.
हा
ऑइली फूड कमी करा, पाणी भरपूर प्या, पाणी दिवसाला साडेतीन लिटर.
हा का? आणि नॉनव्हेज वगैरेचा काय प्रॉब्लेम चालतं का?
नॉनव्हेज चालतं, चिकन घेऊ शकता.
काय चालतं. तर मंडळी, हे होते साहेब, यांनी आपला रिपोर्ट कार्ड दिला. आणि सर, मला हे विचारायचं की पुढचा कॅम्प कुठं असणार आहे, कारण की ते बघणारे जे लोक आहे आपल्या सबस्क्रायबर, ते बघत आहेत, तर ते पण सांगा. आणि तुमचा मोबाईल नंबर वाटलं ते पण देऊ शकता. तुम्हाला काय भेटायचं भेटायचं असतं त्याला. हा.
चालेल. आमचा पुढचा काम आता धानोरीमध्ये करणार आहे, पोरवाल रोडला, पोरवाल रोड धानोरी येथे पुढचं काम करणार आहे. त्यानंतर आमचं त्याच्यानंतरचं काम आरटीओ ऑफिसमध्ये ठेवलेलं आहे, तिथं आम्ही कॅम्प घेणार आहोत.
आणि ही संस्थेचं नाव काय आहे सर आपल्या?
ही आमची वेलनेस इंडस्ट्री आहे, जी आपण आजारी पडण्यापूर्वी काळजी घ्यावी लागते त्याच्यावरती आम्ही मार्गदर्शन करतो. आजारी पडण्यापूर्वी लाईफ कसं हॅपी आणि हेल्दी जगायचं हे आम्ही मार्गदर्शन करतो.
सर, तुम्हाला काय अचानक आढळलं तर ह्याच्यामध्ये, म्हणजे हे पॅरामीटर कस कसं काय तुम्ही ऍडजस्ट केला ह्याच्यामध्ये?
आपले हे जे मशीन आहे हे स्कॅनर मशीन आहे, त्याच्यावरती चार स्कॅनर आहेत जे स्कॅन करते पूर्ण बॉडी, आणि ते टोटल हे रिपोर्ट आठ ते नऊ नऊ दहा पॅरामीटर ती मशीन आपल्याला सांगते.
हा हा हा
ते इम्पोर्टेड मशीन आहे.
ओके ओके तर सर, नंबर वगैरे काय द्यायची गरज आहे का आपले?
नंबर तुम्ही घेऊ शकता. आम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी
कारण की व्हिडिओ मध्ये बोलत आहे, ऐका ना सर, तुम्ही व्हिडिओ मध्ये बोलत आहे तर विचार करून द्या, कारण की लोक तुम्हाला कॉल करणार.
हा
चालणार का तुम्हाला?
चालेल,
ओके, सांगा तुम्ही.
तुम्ही आम्हाला याच्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा नंबर आहे seven three seven eight three six five five two seven.
परत एकदा.
अ, आमचा नंबर आहे seven three seven eight three six five five two seven.
Okay मंडळी, आज आपण काय बघितलं या व्हिडिओच्या माध्यमातून? हेल्थ चेकअप. हेल्थ चांगली असली तर माणूस शंभर वर्ष काय दोनशे वर्ष सुद्धा जगू शकतो, पण तिथं हेल्थ खला खराब झाली तर आजच्या काळामध्ये चाळीस किंवा पंचेचाळीस पण गाठू शकत नाही प्रवास. बरोबर ना सर?
अगदी आपण बघितलं, वीस वर्षाच्या मुलांना पण हार्ट अटॅक येतो आजकाल, डायबेटीज होतो, हायपरटेन्शन होतं, त्यामुळे हेल्थ is wealth.
बिलकुल. वेल. तर चला मंडळी, भेटू आपण साहेबांच्या चॅनलवरती, म्हणजे संतोष शिंदे ऑफिशियल. एकदा पुन्हा मी बोलणार, मी कासिम शेख आणि जे बघत होते ते संतोष शिंदे ऑफिशियल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.